नमस्कार ताईंनो, श्री स्वामी समर्थ. गुरुपौर्णिमा ही दहा जुलै दोन हजार पंचवीसला आहे. तर गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने तुम्हाला श्री गुरुचरित्रातील हा महत्त्वाचा अध्याय आहे, तो अध्याय वाचायचा आहे, जेणेकरून की तुमच्यावरील जी काही संकट आहेत किंवा ज्या काही अडचणी आहेत किंवा तुम्हाला कुठल्याच कामामध्ये यश मिळत नाही, तर ती सर्व संकटे आहेत ती सर्व संकटे ही दूर होतील. फक्त तुम्हाला हा अध्याय वाचायचा आहे. तर तुमचं तुम्ही एखादा नवीन व्यवसाय सुरू केला आहे किंवा तुमच्या मुलांना कुठल्याच कामात यश मिळत नाही किंवा घरामध्ये मानसिक त्रास आहे किंवा घरामध्ये कोणी आजारी आहे, तर ह्या सर्व उपायांवरती हा एकमेव आहे हा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे, जो की गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्हाला हा अध्याय वाचायचा आहे. ताईंनो, घरामध्ये गुरुचरित्र वाचल्यामुळे आपल्या घरामधील नकारात्मक वातावरण आहे, ते नकारात्मक ऊर्जा आहे, ती सर्व ऊर्जा नाहीशी होते आणि आपल्या घरामध्ये आनंद, चैतन्य व प्रसन्नता ही निर्माण होते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जे काही पितृदोष किंवा वास्तुदोष आहेत, तर याच्यावरती उपाय म्हणून सुद्धा गुरुचरित्र पारायण हे खूप जास्त प्रभावी आहे. तसेच वेगवेगळ्या समस्यांवर जसे की लग्न जमत नाही, शिक्षण, करिअर किंवा आरोग्य याच्यामध्ये येत असणाऱ्या प्रत्येक अडचणींवर गुरुचरित्र हे वाचन केल्यास खूप जास्त अनुभव येतो. ताईंनो, गुरुचरित्र अध्याय क्रमांक नऊ हे वाचण्याचे खूप जास्त फायदे आहेत. हा अध्याय वाचल्यामुळे मनाला खूप जास्त शांती मिळते. त्याचबरोबर आपला जो काही आत्मविश्वास आहे तो आत्मविश्वास वाढतो आणि आपल्या जीवनामधील ज्या काही अडचणी चालू आहेत त्या अडचणींवर मात करण्याची प्रेरणासुद्धा आपल्याला या अध्यायामुळे मिळते. तसेच गुरुचरित्र हे पठण केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येते आणि आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा आहे ती पूर्णपणे नष्ट होते. गुरुचरित्र अध्याय नववा हा वाचल्यानंतर काय फायदे होतात, जो की तुम्हाला गुरुपौर्णिमेपर्यंत वाचायचा आहे. तर गुरुचरित्र अध्याय नऊचा फायदा हा की तुमच्या मनाची शांती. गुरुचरित्र अध्याय नऊ वाचल्याने मनाला खूप जास्त शांती मिळते. हा अध्याय वाचल्यामुळे आत्मविश्वास वाढतो आणि नकारात्मक विचारसुद्धा दूर होतात. ताईंनो, तुमच्या आयुष्यामध्ये कोणतीही समस्या असू द्या, कुठलीही अडचण असू द्या, जीवनातील प्रत्येक अडचणींवर मात करण्यासाठी आणि योग्य मार्ग निवडण्यासाठी हा अध्याय आपण दररोज पठण करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत किंवा ज्या काही समस्या आहेत त्या समस्यांवरती मात करण्यासाठी आपल्याला हा अध्याय क्रमांक नऊ याची मदत होते. त्यामुळे तुम्ही गुरुपौर्णिमेपर्यंत हा अध्याय क्रमांक नऊ हा नक्की वाचायचा आहे. त्याचबरोबर गुरुचरित्रामधील अध्याय क्रमांक नऊ हा पठण केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते आणि आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आहे ती नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होऊन आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचं वातावरण हे तयार होतं, सकारात्मक वातावरण निर्माण होतं. त्यामुळे तुम्ही हा अध्याय नऊ हा नक्की पठण करा. त्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी ही टिकून राहील आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा हा संचार होईल आणि नकारात्मक ऊर्जा ही कायमची निघून जाईल. त्यामुळे तुम्ही गुरुचरित्र हा हे पठण केलं पाहिजे. ताईंनो, अध्याय क्रमांक नऊ हा पठण केल्यामुळे आपल्या जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता पूर्ण ही नाहीशी होते आणि घरात आपल्या सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. याच्यासोबतच गुरुचरित्र अध्याय नऊ वाचल्याने आध्यात्मिक उन्नतीही येते आणि कुटुंबामधील सदस्यांमध्ये प्रेम आणि ही एका एकताही वाढते. ताईंनो, गुरुचरित्र पारायण करताना काही नियम आहेत, ते नियम तुम्हाला पाळायचे आहेत. तर ते नियम असे आहेत की पारायण कालावधी, गुरुचरित्र पारायण हा सात दिवसांच्या सप्ताहात किंवा तीन दिवसामध्ये पूर्ण करायचा असतो. तर वेळेचं बंधन, दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये पारायण करणं हे टाळायचं आहे, कारण ही वेळ ही श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असते. त्याच्यामुळे या वेळेमध्ये तुम्ही पारायण करणं टाळायचं आहे. पारायण करताना दुसऱ्यांच्या घरचं अन्न घेणं हे टाळायचं आहे, परंतु आई, पत्नी किंवा बहिणीच्या हातचं अन्न हे खाण्यास काहीही हरकत नाही. त्याच्यामुळे दुसऱ्यांच्या घरचे अन्न खायचे हे शक्यतो टाळायचं आहे. त्यानंतर पारायण काळामध्ये ज्याला उपवास करायला जमत नाही त्यांनी केला नाही तरी चालेल आणि ज्यांना करायला जमत असेल तर त्यांना त्यांनी केला तरी चालेल, परंतु पारायणाच्या काळात उपवास करण्याचीही आवश्यकता नसते. श्रद्धा आणि भक्ती, गुरुचरित्राचे पठण करताना पूर्ण श्रद्धा आणि भक्ती हे असणं गरजेचं आहे. त्याबरोबर हे सर्व नियम पाळल्यानंतर ना तुम्हाला नक्कीच चांगले फळ मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही ह्या सर्व नियमांचे पालन करा. तर ताईंनो, तुम्हाला आजपासून हा अध्याय क्रमांक नऊ हा गुरुपौर्णिमेपर्यंत वाचायचा आहे. जर व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय.